राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपलं सर्वांचं लाडकं यूट्यूब चॅनल. जर आपण अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. येवला 250 ते 1591, सरासरी 800 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला येवला या बाजार समितीत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. नाशिक 350 ते 1451, सरासरी 1100 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. लासलगाव विंचूर 401 ते 1620, सरासरी 1150 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला बाजार भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सिन्नर नायगाव 200 ते 1313, सरासरी 1000 रुपयापर्यंत सिन्नर नायगाव या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पैठण 200 ते 1135, सरासरी 667. चांदवड 500 ते 1651, सरासरी 930 रुपये. मनमाड 300 ते 1475, सरासरी 1100. पिंपळगाव बसवंत 400 ते 2200, सरासरी 1150. शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक जरूर शेअर करा. भुसावळ 1500 ते 1500, सरासरी 1500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.